शेगावच्या गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये गेल्याच्या बातम्या ऐकल्यात का? मी गजानन महाराजांचं नाव घेतलं याचं कारण की मोहन भागवत अकोल्याला महिन्यातून एकदा येऊन जातात. पस्तीस किलोमीटर वरती असणारं शेगावचं असणारं मंदिर आहे, गजानन महाराजांचं मंदिर आहे. एकदा तरी मी पंढरपूरचं घेतलं नाही मुद्दाम, ते लांब आहे अकोल्यापेक्षा, ते लांब आहे. तिथे हा बहुजनातला ओबीसीतला लाखो माणसं शेगावला जातात आणि हा बीजेपीचा मतदार आहे, त्याचं मन राखण्यासाठी तरी जा, अजिबात नाही. कदाचित आज मी बोलल्यामुळे पुढच्या आठवड्यात कधीतरी जातील अशी असताना
नाही, रेंज नाही आहे.
लाजे काजे नाही. लक्षात ठेवा ओबीसी लोक की हे तुम्हाला फक्त वापर करतात, हे तुमचा फक्त वापर करतात आहे, मतदानासाठी वापर करतात आहे. आणि मतदानाचा वापर करत सत्तेची सगळी चाव्या या आर एस एस आणि निजामी मराठ्यांच्या हातामध्ये दिलेल्या आहे. त्याची परिस्थिती सामान्य मराठीच्या हातात नाहीये. तो उगीच आपला असणारा मी मराठा आहे म्हणून असणारा फुशारक्या मारत बसलाय, पण असताना वस्तुस्थिती मला माहिती. तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष झाल्या तरी घरामध्ये बँड बाजा वाजत नाही अशी असणारी परिस्थिती. तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष झाली तरी घरामध्ये बँड बाजा वाजत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि का आर्थिक परिस्थिती खालावलेली, आर्थिक परिस्थिती खालावलेली. मित्रो, हा विश्वगुरु मी शिव्या देत नाही आज या व्यासपीठावरती, नाही तर मी मोजून शिव्या देत असतो.
विश्वगुरुच जागतिक व्यासपीठावरती जातो त्यावेळी जगातले नेते कसे त्याला बाजूला सारतात याच्या युट्यूब वरती रील्सच्या रील्स आहेत अशी परिस्थिती. इथल्या सनातन्यांना सांगतोय, आज जगातला असताना एकूण एक देश हा पाकिस्तानच्या बाजूने उभा राहील. अमेरिका तर हत्यार पुरवते, इराण सुद्धा हत्यार पुरवते, सौदी अरेबिया सुद्धा त्या ठिकाणी देते, फ्रान्स देते, इंग्लंड देते आणि रशिया सुद्धा देते अशी परिस्थिती आहे. हे सनातनानो, बुद्धिमत्ता आहे म्हणून असं तुम्ही स्वतःला सांगताय, पण माझ्या दृष्टीने तुमच्यासारखे गाढव कोणी नाही असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. अमेरिकेत गेलंय कोण? इंग्लंडमध्ये गेलाय कोण? इथला बहुजनातला गेलाय, इथला वंचिताचा गेलाय, इथला आदिवासी गेलाय, इथला मुसलमान गेलाय की इथला दलित गेलाय? जो गेलाय तो सवर्ण गेलेला, जो गेलेला आहे तो सवर्ण गेलेला. आणि आज त्याला हकलता कसं येईल, आपल्या देशातून त्याला पायदेशी कसं पाठवता येईल, याचाच खेळ खंडोबाचा. आणि हा विश्वगुरु काय म्हणतो, माय फ्रेंड डोनाल्ड ट्रम्प, अरे तू एका राष्ट्र राष्ट्राध्यक्षाचं विडंबन करणार असेल तर त्याला राग येणार नाही?
अमेरिकेत शटडाऊन सरकारी काम
त्याला राग येणार की नाही येणार?
एकतीस दिवस डोनाल्ड ट्रम्पच्या खात्यातलं, म्हणजे जे सरकारच्या अंडरमध्ये येते ते.
आजची असणारी परिस्थिती अशी आहे
सगळे सरकारी दप्तर सर्वांना
की हा जो सगळा सवर्ण वर्ग अमेरिकेत गेला, युरोपमध्ये गेला, इंग्लंडमध्ये गेलाय,
इकडं तर काढा काढावं लागतं. सगळे सेम गोष्ट होती.
याला तिकडनं हाकलण्याची तयारी चाललेली आहे. त्याला हाकलता कसं येईल आणि पुन्हा भारतात कसं पाठवता येईल याचे असणारे धोरणं आखल्या जात आहेत अशी परिस्थिती. आणि ती कशासाठी? ते काय भारतीयांच्या विरोधात नाही, ते भारताच्या विरोधात नाही, पण हा जो विश्वगुरु आहे, भारताचा पंतप्रधान जो स्वतःला विश्वगुरु असं म्हणतो, ते म्हणतात तू विश्वगुरु आहेस की चपरासी आहेस हे आम्ही तुला असताना दाखवतो. तू विश्वगुरु आहेस की चपरासी आहेस हे आम्ही तुला असताना दाखवतो. आणि हा चपरासी आहे दाखवण्यासाठी तिथल्या भारतीयांना, भारतीय गेलेले जे अमेरिकेमध्ये आहेत, इंग्लंडमध्ये आहेत, युरोपमध्ये आहेत, त्यांची असणारी हकालपट्टी करण्याची सुरुवात झाली. म्हणजे एकशे चाळीस कोटी देशाची असणारी लोकसंख्या उद्या परदेशी गेलेले भारतीयांना पुन्हा पाठवलं तर या देशामध्ये एकशे साठ कोटी लोकसंख्या होणार आहे अशी परिस्थिती. आता हे जे बाहेरून येणार आहे त्यांच्याही पोटा पाण्याचा प्रश्न आहे, नोकऱ्यांचा प्रश्न आहे, त्यांना घराचाही प्रश्न राहणार आहे. म्हणजे इथे संकट आहे, त्या संकटामध्ये भर कोण घालतोय तर इथला असताना विश्वगुरु घालतोय अशी परिस्थिती आहे.
भर कोण घालतोय तर विश्वगुरु घालतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला या देशातला असणारा आर्मी चीफ असं म्हणतोय की आपल्याला लवकरच युद्ध करावं लागेल, युद्धाला सामोरे जावं लागेल. आपण सिंधूच्या नंतर पाकिस्तानला हरवलं याच्याबद्दल दुमत नाही, का त्याच्याकडे हत्यारच नव्हते, लढायला काहीच साधनं त्याच्याकडे नव्हती म्हणून आपण हरवलं. आज पाकिस्तानला साध्य आणि साधनं अमेरिका देतोय, इंग्लंड देतोय, फ्रान्स देतोय, चायनाही त्या ठिकाणी देते. या सगळ्या देशांचे हत्यार त्या पाकिस्तानमध्ये येणार आणि त्यांच्याबरोबर आपल्याला युद्ध करावं लागेल. आर एस एस वाले, भारतीय जनता पक्षवाले भारतीय मुसलमानांची भीती घालतात की इथली मुसलमानांची संख्या वाढते, मुसलमानांनी लव जिहादचा कार्यक्रम आखलेला आहे आणि त्याच्या पुढे जाऊन भीती दाखवतात की इथला असणारा मुसलमान एक दिवशी आपल्यावरती राज्य केल्याशिवाय राहणार नाही. अशी परिस्थिती. एक दिवस मुसलमान आपल्यावरती राज्य केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्यांना म्हणतो, अरे बाबा सेन्सस तर पहिल्यांदा करा. सेन्सस मधनं मुसलमानांची संख्या वाढली की कमी झाली याची आकडेवारी आपल्याला मिळेल. पण सेन्सस करायचं नाही, माहिती बाहेर येऊ द्यायची नाही, पण आपला रटाणा त्या ठिकाणी चालू ठेवायचं की इथला असणारा मुसलमान जो आहे तो आपल्यावरती राज्य. मी इथल्या सनातन्यांना विचारतोय, हे उरलेले सगळे राज्य जे पाकिस्तानला मदत करतायत, तुम्ही किती दिवस लढू शकता?
भारतीय सैन्य लढायला तयार आहे, पण भारतीय सैन्याला लागणार हत्यार येणार कुठून, सामुग्री येणार कुठून?
सारखेच लोक येणं जाणं करू राहिले. आता आपण
सिंदूरच्याच वेळेस सांगण्यात आलं होतं की बावीस दिवसाची आपल्याकडे असणारा सामुग्री आहे आणि पाकिस्तानकडे येणारी सामुग्री जी आहे ती जगातून येणारी असणारी सामुग्री आहे. हे सनातन्यानो, उद्या पुन्हा गुलाम व्हायचं नसेल आणि गुलाम कोण करणार तर पाकिस्तान तुम्हाला गुलाम करणार, कारण का बाहेरच्या हत्यारं त्या ठिकाणी यायला लागलेली आहे.
कशाचाच घेऊ लागते काम.
ही परिस्थिती थांबवायची असेल तर या विश्वगुरूला पहिल्यांदा टाटा बाय बाय करा.
काय होऊ राहिलं
त्याचं आणि जगाचं भांडण नाही, देशाचं भांडण नाही.
काही खडे मारलेले
हे सनातन्यानो पहिल्यांदा लक्षात घ्या,
हे पुरा भारताचा राष्ट्रपती
या युद्धामध्ये काही होऊ शकतं. आपण जिंकलो पाहिजे ही आपली आशा आहे, पण जगातले एवढे देश त्या पाकिस्तानला मदत करणार असतील तर आपली स्थिती काय राहणार आहे? सिंदूरमध्ये एकही आपल्या बाजूने उभा राहिला नाही. ज्याच्याकडून विमानं खरेदी केली फ्रान्सकडून, तोही आपल्या बाजूने उभा राहिला नाही. म्हणजे एकही मित्र आपण ठेवला नाही अशी परिस्थिती आहे. आज एकही मित्र आपला नाही अशी असणारी जगामधली परिस्थिती. आणि त्याला कारण एकमेव आणि ते म्हणजे हा विश्वगुरु, देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी. त्याचा इगो जपण्यासाठी तो देशाला बळी देतो हे आपण लक्षात.
नाही खुर्ची नाही.
त्याचा इगो जपण्यासाठी तो देशाला बळी देतोय. सनातन्यानो पहिल्यांदा लक्षात घ्या की देश महत्वाचा आहे की इगो महत्वाचा आहे हे पहिल्यांदा ठरवा.
तुमच्यासाठी भांडण चालू आहे तिकडे जिल्हा परिषदचा रस्त्याचा एवढा
इगो महत्वाचा आहे की देश महत्वाचा आहे हे पहिल्यांदा ठरवा. देश महत्वाचा असेल तर ह्या इगोला माणसाला टाटा बाय बाय करा आणि देशाला वाचवा, एवढंच सांगणं आहे.
मला माहिती आहे ना काय घेऊ राहिला म्हणून काय होता.
मला आव्हान आहे आपल्यासमोर की मेल्या मुर्द्यासारखे या देशातल्या माणसाने धक्का मारला. ज्या लडाखने हिंमत दाखवली, ज्या लडाखने हिंमत दाखवली, ज्या आसाममधल्या आदिवासींनी हिंमत दाखवली, आम्ही आमच्या अधिकारासाठी लढू, आम्ही आमच्या अधिकारासाठी लढू. उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये इथल्या शेतकऱ्यांनी सुद्धा तीच भूमिका घेतली पाहिजे जी इथली असणारी तिजोरी, इथली असणारी तिजोरी ही काही सरकारच्या मालकीची नाही, तर ती आमच्या मालकीची आहे. आणि तुम्ही जर देणार नसाल तर ती तिजोरी आम्ही आमच्याकडे घेतल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत शेतकरी हे करत नाही तोपर्यंत त्याचं दुःख संपणार. जोपर्यंत शेतकरी हे करणार नाही तोपर्यंत त्याचं दुःख संपणार नाही. जातीच्या नावाने मतदान देतो, धर्माच्या नावाने मतदान देतो आपण, आणि घेणारा घेणारा काय म्हणतो की आणि मला थोडी विकासासाठी मतदान दिलेलं आहे, जात आणि धर्मासाठी दिलेलं आहे, तेवढं तो टिपकी वाजवत बसतो पाच वर्ष अशी परिस्थिती. इथे बेरोजगारी सुद्धा संपू शकते,
तेवढा टाइम घेत नाही
इथे शेतकऱ्यांचं दुःखही समजू शकत संपू शकतं आणि झोपडपट्टी वासायला घरही मिळू शकतात.
त्याच्या भाषेत
पण इथली जनता हिंमत दाखवणार आहे की नाही हा त्याच्यातला महत्वाचा. म्हणून लडाखमध्ये आम्हाला भारताबरोबर राहायचं आहे, चायनाकडे जायचं नाहीये. आणि म्हणून त्यांनी असताना लढा उपस्थित केला. बीजेपी ऐकत नाही म्हटल्यानंतर बीजेपीचं ऑफिसच त्यांनी जाळून टाकलं आणि तिथल्या नेत्याला बीजेपीच्या पळून काढला. अशी असणारी परिस्थिती. हेच आपण असताना आसाममध्ये बघतोय. अडाणीला असताना चार हजार हेक्टर जागा दिली, आदिवासींची जागा दिली, आदिवासी रस्त्यावरती उतरले आणि शासनाला सांगितलं हे जर मागे घेतलं नाही तर तुझेच बारा वाजवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही परिस्थिती.
आम्ही बारा तुमच्या वाजवल्याशिवाय राहणार नाही, ही परिस्थिती आहे. इथल्या शेतकऱ्यांनी सुद्धा तीच भूमिका घेतली पाहिजे. तू आम्हाला असताना अनुदान देतोयस की नाही सांग, नाही तर इथल्या आमदार खासदाराचं, मंत्र्याचं, मुख्यमंत्र्याचं आम्ही बारा वाजवल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी घेतली. तुम्हाला मत दिली, सत्ता दिली म्हणजे तुम्ही आमचे मालक झालेला नाही. तुम्हाला मत दिलं, सत्तेवरती बसलात म्हणजे तुम्ही आमचे मालक झालेले नाही आहात. आणि मालक होण्याचा प्रयत्न करणार असाल तर आम्ही तुम्हाला आपटल्याशिवाय राहणार नाही, ही भूमिका आपण त्या ठिकाणी घेऊ. आणि म्हणून मित्रो.